हा, जवळ जवळ मुला. हा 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 हा. ए, खाली तिकडे येत नाही अजय, मला कॅमेऱ्यात तू येत नाही. इथे ये मामाजवळ. हा, नाच अतुल, नाच की, नाच की, स्टेप बदलत. हा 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 हा. दोघांचं मॅचिंग झालंय, मॅचिंग मॅचिंग. अरे वर नको उचलू बाळाला, नको, खाली खाली. ते डान्स करते बाळ. अच्छा, हा. आज बघा आम्ही रात्रीच फिरायचं चालू आहे आमचं. कशा आलोय आम्ही आता. आज अजयला अचानक गुलाबजामुन खाऊ वाटलं, तर म्हणलं चला आता वाढदिवसाला पण त्याच्या काय केलं नाही. शेतात माझी धावपळ उठल्या तर मग काहीच केलं नाही. तर चला म्हणलं आता. हां हां, तर मग आम्ही आता त्याला अचानक आठवलं तर म्हणलं मम्मी खवा घेऊन येऊया. तर चला आता खवा घ्यायला चाललोय आम्ही आणि खवा घ्यायला चाललोय. आणि खवा घेऊन आता पुरी करताय गुलाबजामुन. काही मी शेतात आलेले, मला आलाय कंटाळा. तर पुरी गुलाबजामुन करतेला, चांगलं झालं तरी दाखवू, काय झालं तरी दाखवूच. पण घरातलं कसं असतंय, जरा भिडलं ना तरी चालतंय, पण चविष्ट असणार आपल्या घरातलं केलं.
इकडे बघा ना गाईज.
हा हा.
आणि आम्ही चाललोय. आई, आपण काय केलं चाललाय?
बोल, बोल. गुलाबजामुन बनवायला खवा घ्यायला चाललोय.
खाऊ घ्यायला जाणार गुलाबजामुनचं.
हा.
हे आवडतं गुलाबजामुन.
हा, आणि बाळाला पण आवडतंय.
आणि गाईज, जेव्हा सगळेजण बिग बॉस बघता, अचानक विहान रडायला लागतं आणि आईच्या कानातून सांग असं म्हणते आणि त्याच्यासाठी पण गुलाबजाम द्यायचं मग. आणि मग त्याला दिलं की मला पण खावं.
मला पण भूक लागते हा.
आणि गाई, ऐका ना, मी खाल्लं तर हिला पण भूक लागते.
हा.
हिचं सारं पण आहे बघ.
चला, हा, राहू दे राहू दे, चला. हे गाणे बघा इतके छान वाटतंय ना. तर गाईज तुम्हाला सांगते मी, आता गुलाबजामुन खावा वाटायला लागले या, पण आमच्या आई का नाही कायम आम्हाला गुलाबजामुन, मिल्क केक, हा मिल्क केक, अरे अरे, आणि बिस्किट करून आणायची कायम. तिला ना नको म्हणलं ना, आईला आमच्या म्हणजे एवढी दमली होती ना, एवढं म्हणजे वय झालं, पण तिला ना न चुकता बिस्किट करून आणणार, गुलाबजामुन करून आणणार, काय ना काही धावपळ तिची चालत असायची. लोणच्याची भरणी भरून आणणार.
मी आईला म्हणायची, आई आता काही आणत नको जाऊ, तू फक्त येत जा, तुला राहू वाटेल त्यावेळी राहत पाहिजे तेवढं तू राहत जा. पण आई काय म्हणायची, नको आहे जावायच्या घरी का मला नाही लेकीच्या घरी लई राहायचं, आणि अशीच करायची. आणि शेवटी पण तिचीच जिद पुरी केली तिनं. म्हणली मी आता जाते म्हणले की किती दिवस राहायचं आता, तुम्ही पण चांगलं राहा, माझं वय झालं या आणि मला माझ्या लेकांच्या दारातच तिथनंच जाऊ द्या मला, अशी सारखं म्हणायचे. मला लई वाईट वाटायचं. म्हणलं आई आम्हाला तुझी धन दौलत नको आहे, पण तू आम्हाला पाहिजे आहे. कायम म्हणणार तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी तर आहे आहे, पण तू खरोखर तू पण आम्हाला सगळ्यांना पाहिजे आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आमच्या रेल्वेच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये आहे आई आमची, तर तुम्ही नक्की बघा.
हा, सगळ्यांना
<laughs> हां, सगळ्याला एक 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 करून सीटवरनं उतरवत्या.
एक एक करून
तर आमची आई इतके भारी कलाकार होते ना, आणि तिच्यामुळं आमच्यात आलेलं आहे. माझ्या हसायला आवडतं, तर त्या हसायला आवडीमुळं का नाही आम्ही कॉमेडी सारखं घरात बसल्या बसल्या करायचो, हसायचं. मग ते अजयला बी सवय लागली, मग आम्ही सगळीच असं हसत खेळतच बोलायचं, मजा करायचं.
गाईस गाईस, ऐका ना.
तीच सवय आता आमची तुम्ही बघताय, आणि असंच कायम हसत राहणार, हसवत राहणार.
गाईस, गाय गाय
तर चला, हा मूल बोलावतंय काय बोल.
गाईस गाईस, आता
हा,
गुलाबजामुन एका जागी नाही मिळालं ना आपल्याला.
गाईस गाय, आता सांगतो.
आपल्याला नाही मिळालं, खवा नाही मिळाला, एक जागेला दुकान बंद होतं, आता दुसरीकडे चाललोय.
अरे मामा, गाईस
चला.
थांब की थांब.
गाईस, आम्हाला वाटतंय बीट बीट खाऊ वाटतंय आम्हाला, असं वाटतंय.
हा हा हा. आणि विहान आमचा लय गोड खातोय, मग त्याला डॉक्टर सांगितलंय गोड नाही खायचं लय. हा, मग तिखट पण भाजी चपाती खात होते, तसं शहाणा आहे, पण ऍक्टिंगच्या वेळेला ना रडतोच लय. मग त्याला आता आम्ही कधीच आणणार नाही फिरायला. हा, रडायलाही शिकलाय. चला दाखवूया काय आण.
मग मग तुला पण गाडीत घेऊन जाणार ना.
हो, अरे बापले, अच्छा नाही करायचे, अच्छा नाही करायचे, आले बापले. <laughs> विहान आमचा लय हुशार आहे, जसं पाहिजे तशी ऍक्टिंग करतोय ना बाळा.
आगाव झालाय.
मला असं नाही करायचं. हा,
खवा जेवण केलं रात्रीचं, तर रात्रीचं फिरायला आलोय आम्ही. खवा हुडकायचं. एक जागी बघितलं, एक जागी खवा नाही, दुकान बंद आहे सगळे.
दुकान बंद.
आणि गुलाबजामुन खवा
हा, तर काय तिथं आता एक डेअरी उघडी आहे.
ते पण अर्धे उघडी होती, बरं झालं बंद व्हायच्या आधी आलो आपण.
हा, हे बघा रामविश्वास दूध केंद्र, हे बघा रामविश्वास दूध केंद्र हे सांगलीतलं आणि मेन आहे. तर आता तिथं गेलाय अतुल आणायला, आणि अजय म्हणतोय 1.5 किलो आणा.
आला
आता बघूया आहे का काय. नको
कुल्फी नाही ना,
नाही नाही नाही
कुल्फी घ्या की, एक कुल्फी चालतंय.
ते घ्या तिकडनं कुल्फी. लस्सी नको, दही नको, फक्त हे आण.
नको लस्सी नको आणि दही बी नको. हा दही की पाच पाच पिशव्या घे.
नाही आई लशी.
लस्सी नाही आता उन्हाळ्यात घ्यायची, आता थंड आहे.
ए कुल्फी आणायची तिथं, लस्सी नाही इथं.
तर आता खवा घेतोय दूध डेअरीतनं. खवा 1.5 किलो सांगितलं अजय ना. अजय म्हणला 1.5 किलो घेऊ मम्मी. घ्यायचं काय, माणसं आहेत जास्त, घ्यायचं काय नाही, पण मुलांना मग जास्त साखर जावं नाही म्हणून, तर साखर जावं नाही म्हणून मी म्हणते हा.
माणसं पण जास्त आहेत ना.
पण पोरं काय ऐका नाही म्हणतात, मम्मी आपण काय रोज करत नाही, घेऊन जाऊया. आणि आम्ही काय करतोय, मी विकतचं त्यांना जास्त खाऊ देत नाही. असं शूटला कधी गेलं तिकडं दुसरीकडं तर मग भूक लागली तर वडापाव आणि इडली सांबर आंबोळी असलंच खायला लावते मी त्यांना.
गेलं तर मग मला इथं जाणं काय काय काय.
त्यामुळे म्हणलं चला ठीक आहे, कधी तर आपलं गोड चालतंय, रोज काय आम्ही गोड करत नाही. आता ही वर्षानंच आम्ही गुलाबजामुन करणार, एक वर्षानं. म्हणून आता म्हणलं चला 1.5 किलो म्हणते तर 1.5 किलो घेऊया.
तू बाहेर
नवीन
तर आता 1.5
मागतोस बाहेर.
वॉच.
किलोचे गुलाबजामुन 3 किलो होते. आणि मग केलं का नाही, पोरं काय करतात, दिवसातनं 3 टाइम ते गुलाबजामुनच खाणार, असे करतात पोरं.
हे दाबाय ना बाहेर बाहेर मागतोस तू हावरवानी. म्हणायला मागणार यायला मागणार
<laughs> इकडं आहे.
न्याम न्याम न्याम. तू पण मागू नको छोटा असताना.
<laughs> छोटा
हे बघा इथं, इथं बघा, इथं बघा, छोटा असताना मामाला काय म्हणतोय बघा.
तू पण मागू नको छोटा असताना.
<laughs>
मी छोटा आहे मागणार म्हणून, छोटा आहे म्हणून लय काय काय चटक चटक मागतो.
हा हा, मी पण करणार.
<laughs>
ए
मध्ये
हिला पुढे बसायचं होतं हे बघा, आणि आता पुढे यायला लागले.
हे बघा.
हा, खेळत आहे मी.
विहान म्हणतोय मी बसतो पुढं, आणि सिया म्हणतोय मी बसतो पुढं. पण म्हणलं आता सिया बसल्या बसू दे, ही छोटं बाळ आहे.
मग
मग तिथं इथं हात लाव तिथं हात लाव केलं आणि अतुल मामा खाली उतरला, कुठलं तर बटन दाबलं तर काय करायचं. म्हणून मुलांना पण जास्त जागरूकतेनं गाडीत बसवायला लागतं. आणि गाडीत बसवताना पण आपण त्यांच्या संघ असलं तरच गाडीत ठेवायचं, नाहीतर आपल्या संघच त्यांना खाली घ्यायचं, निवांत एका कडेला साईडला थांबायचं, मग काय बाजार करायचे करू द्यायचं पोरांना, आणि मग आणि येऊन गाडीत बसायचं. तर मुलांना कधी एकटं सोडायचं नाही गाडीत. कसं असतं, मुलांचा जीव धोक्यात आणि आपला मुलं म्हणजे आपलं प्राण आहे, तर ते आपलं जीव का प्राण आपले मुलं असतात.
बाहेर बघ बाहेर.
तर आपण थोडीशी निष्काळजीपणा केला तर आपल्याला लय मोठं म्हणजे नुकसान होतंय.
ये आलं आलं, थांब थांब बाहेर दाखव.
तर त्या नुकसानला वाचवायचं असलं तर आपण काळजी घ्यायला लागणार.
थांब थांब तिकडे घे घे फोन दे
तर चला तुम्हाला दाखवते, थांबा. हा काय आणलंय, किती आणलं?
घे.
हे 1.5 किलो आणि दही.
काय 1.5 किलो आहे खवा, गुलाबजामुनचा खवा आहे ना.
खवा. फ्रेश आहे एकदम, बघ किती मऊ आहे.
हा मग त्यांना म्हणायचं नाही का
मग अजून एक अर्धा किलो घे,
हा
अतुल,
अर्धा किलो घ्या का अजून का बस आम्ही
थांब किलो घेऊया, घेऊन या अजून एक घेऊन या मग.
घेऊन ये.
हा पण मी काय म्हणते, त्यांना विचारायचं हे गुलाबजामुन बिघडतात का?
हा नाही विचारलं ते चांगलं काय नाही.
हां हां हां. तर चला आता, आणि आहे हे बघा खवा किती लुसलुशीत आहे हे बघा. तर म्हणलं आता चांगला आणलाय आणि चांगला हा वाटतोय, क्वालिटीच असते रे.
क्वालिटी
सांगलीचं जुने दूध डेअरी आहे आणि त्या डेअरीत कसं आहे, जुनी म्हणजे ती 50-60 वर्ष पण झाली असतील, मला एवढं माहीत नाही, पण लई दिवसाची आहे.
हा
तर अजय म्हणला 1.5 किलो आणल्यात, मग मी अजून अर्धा किलो आणूया.
ताजा आहे म्हणून घ्या म्हणलं अजून मला.
हां आणि तर गाईज अजून अर्धा आणला. अतुल याचं किती झालं रे पैसे?
याचा बघ 380 रुपये किलो आहे, म्हणजे 760 रुपये 2 किलो झाले.
हां झालं होय,
आणि दही 100 रुपये.
700.
तर चला ना, वर्षात एकदा तेवढं चालायचं. चला चला मुला बसा. पोरच बघायला लागतंय छोट. तर गाईज आता बघा बिग बॉस बघत आम्हाला कुल्फी खायची आहे म्हणून कुल्फी घेतली.
गाईस, हे बघा.
हा, धर मुला, धर.
बात है.
हा, धरा. बस तिथं, तिथं बसा. हा, हातात धर. अतुल अजय गाठ गाठ मारून दे गाठ.
हे काढून नाही.
अरे मुला घरी गेला, घरी गेला रात्रीचं बिग बॉस बघत.
हा, हे भारी भारी आहे ना.
आबा.
हा, सियाल का रागवलं, झोप लागत नाही मला 10 मिनिटं काल.
का लागत नाही सिया?
मया एवढी मया बसल्या आणि आगाऊपणा करतात.
नाही, सिया सिया व्हायची होती. झाल्यापासून सियाची सेवा तूच केलेली आहे. लहानपणापासून बाळू ती धुणं वाळू घालणं सगळं आवरलं.
ह्याची धुवायची.
आणि आता अतुल मामा पण मम्मी शाळेला गेली आणायला सियाला की मुलाची माझ्या अच्छा सगळं नाव घालतंय धुतय मामा है ना. अजय मामा अतुल मामा कसे करतो बाळाची आंघोळ घालायचं, अंग पुसायचं, कपली घालायचं छान छान.
काय? स्वतः स्वतः ना. आणि मम्मी कुठे असते?
मम्मा शाळेला गेल्यावर मुला दिदीला आणायला है ना.
आणि सगळे कुठे असतात अजून? सगळे अजून सगळे कुठे असतात?
दुपारचं मामा काय करतो तुला? अतुल मामा काय करतो?
मी दोन बुटा.
आणि अजय मामा काय करतो?
एक दोन बुटा.
हा, अजय मामा तुला नेऊन रागवतो, झोपवतो का? तर तू झोपत नाही, रडत राहतो.
प्लीज मदत करा.
दुपार लगेच.
चला मुला, चला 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 चला.
बसा तुम्ही.
घर आलं, घर आलं, घर आलं.
हा, उतरायला लागणार. उतरा आम्ही.
चला ए मुला मामाकडे जा.
नाही नाही, आई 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 सोबत आहे.
चला आता जायचं खाली. मग मी येणार आहे की मामाने उतरल्यावरच मी येणार ना बाळा. हा, धर ए, हळू धर मुलाला.
मला का
चला सिया.